नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मॅथमॅटिक्स या विषयाचा तास घेणार आहोत. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी हा आजचा आपला तास असणार आहे आणि या तासाला आपण मॅथचे फर्स्ट युनिट टेस्टचे क्वेश्चन पेपर आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सोडवलेल्या पाहायला मिळतील. इयत्ता सातवी semi maths first unit test. Question one, write only answer, फक्त उत्तर लिहायचं आहे. सहा गुणांसाठी आपल्याला ही तीन उदाहरणं विचारलेली आहेत. बघा त्याचं उत्तर, तिन्ही उदाहरणं नीट पहा आणि अशा पद्धतीने ते सोडवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू, सहा गुणांसाठी आपल्याला तीन उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्यात आपल्याला संख्येचे मूळ अवयव प्राईम फॅक्ट्स आपल्याला शोधायचे आहेत. बघा, पहिली संख्या आहे थर्टी टू, दुसरी ट्वेंटी थ्री आणि तिसरी फिफ्टी सेवन. बघा, हे तीन उदाहरणांचे प्राईम फॅक्ट्स अशा पद्धतीने काढायचे आहेत आणि मार्क्स मिळवायचे आहेत. नंतर क्वेश्चन नंबर थ्री, मसावी काढायचा आहे तीन गुणांसाठी. तीन उदाहरणं आपल्याला या ठिकाणी दिलेली आहेत.
बघा ती तिन्ही उदाहरणं आणि त्यांचा मसावी काढा. एच सी एफ काढायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर, लसावी काढा, एल सी एम काढा तीन गुणांसाठी. ट्वेल्व आणि फिफ्टीन हे दोन संख्या दिल्या आहेत पहिल्या उदाहरणात, त्यांचा एल सी एम येतो सिक्स्टी. सेकंड उदाहरण एटीन आणि थर्टी टू, त्यांचा एल सी एम येतो टू. या ठिकाणी एल सी एम लिहा. तिसरं उदाहरण टेन, फिफ्टीन आणि ट्वेंटी या तीन संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांचा एल सी एम आपल्याला काढायचा आहे, तो येतो सिक्स्टी. बघा या पद्धतीने तो काढायचा. त्यानंतर लास्ट क्वेश्चन नंबर फाईव्ह, दोन गुणांसाठी. दिलेली काही मापं दिलेली आहेत आणि त्या मापांवरून आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण एम ए एन बरोबर कोन नव्वद अंशाचा काढायचा आहे आणि त्यात मापं अशी दिली आहेत, ए एन बरोबर आठ सेंटीमीटर आणि एम एन बरोबर टेन सी एम आणि मग तो नव्वद अंशाचा कोन त्या ठिकाणी काढायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची गणित विषयाची सेमीच्या मुलांसाठी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी आपण मॅथचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी युनिट टेस्टची सोडवलेली आहे. ही क्वेश्चन पेपर आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा.
आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.